या होत्या अठ्ठेचाळीस वर्षाच्या सकिना खान. भाऊ अश्फाक खान आणि वहिनी हमीदा खान यांच्यासोबत पुण्यातील पाटील इस्टेट वसाहतीत राहायच्या. तेवीस ऑगस्टच्या मध्यरात्री त्यांचा खून झाला. पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांच्या मृतदेहाचे अक्षरशः तुकडे तुकडे करण्यात आले आणि त्यांचा मृतदेह मुळामुठा नदीपात्रात फेकून देण्यात आला. तीन दिवसानंतर त्यांच्या मृतदेहाचे काही अवशेष खराडी परिसरातील नदीपात्रात सापडले आणि एकच खळबळ उडाली. गुन्हा दाखल झाला. ओळख पटवण्याचं काम सुरू झालं आणि त्यानंतर पाच दिवसांनी धक्कादायक माहिती उघडकीस आली आणि ती म्हणजे सकिना खान यांचा खून त्यांच्या सख्ख्या भावानेच केला. नेमकं काय झालं? सकिना यांचा खून कशासाठी केला? मृतदेहाचे तुकडे तुकडे कशासाठी केले? पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. शिवाजीनगरमधल्या पाटील इस्टेट वसाहतीत सकिना खान दहा बाय दहाच्या छोट्या घरात राहायच्या. आई वडिलांनी हे घर सकिनाच्या नावावर केलं होतं आणि याच घरात सकिना यांचा भाऊ अश्फाक आणि वहिनी हमीदा हे देखील राहायचे. मात्र मागील काही दिवसांपासून भावा बहिणीत वाद सुरू होते. हा वाद होता प्रॉपर्टीसाठी. सकिना राहत असलेलं घर आपल्या नावावर करून घ्यावं यासाठी अश्फाक मागे लागला होता. मात्र सकिना त्याला दाद देत नव्हती आणि यावरून त्यांच्यात भांडण व्हायचं. तेवीस ऑगस्टच्या रात्री देखील तेच झालं. सकिना, अश्फाक आणि हमीदा यांच्यात जोरदार भांडण झालं. यावेळी अश्फाकने रागाच्या भरात दोरीने गळा आवळून सकिनाचा खून केला. काही वेळानंतर शुद्धीवर आल्यावर आपल्या हातून मोठा अपराध झाल्याचं त्याच्या लक्षात आलं आणि त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी त्यांनी जे केलं ते अतिशय भयंकर होतं. हमीदा आणि अश्फाकने मरून पडलेल्या सकिनाचा मृतदेह ओढतच घरातल्या छोट्याशा बाथरूममध्ये नेला आणि अक्षरशः कोयत्याने मृतदेहाचे तुकडे केले. डोकं वेगळं केलं, दोन्ही हात दोन्ही पाय वेगळे केले. त्यानंतर एका पोत्यात भरून हे अवयव घरापासून दीड किलोमीटर अंतरावर असलेल्या मुळामुठा नदीच्या पात्रात फेकून दिले. त्यानंतर काही घडलंच नाही अशा आविर्भावात हे दोघे पती पत्नी वावरत होते. शेजाऱ्यांना संशय येऊ नये म्हणून सकिना बाहेरगावी गेल्याचंही त्यांनी सांगून टाकलं होतं आणि नेहमीप्रमाणे त्यांचा दिनक्रम सुरू होता. सव्वीस ऑगस्टचा दिवस उजाडला. खराडी परिसरातल्या मुळामुठा नदी पात्रालगत काही कामगार काम करत होते. इतक्यात त्यांना नदीच्या काठावर हात पाय आणि मुंडकं नसलेलं एका महिलेचं धड पाण्यावर तरंगत असताना दिसलं. त्यांनी पोलिसांना याची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि तपासाला सुरुवात झाली. सुरुवातीला पोलिसांनी याच नदीपात्रात या मृतदेहाचे आणखी काही अवयव सापडतात का हे पाहण्यासाठी ड्रोनची मदत घेतली. मात्र त्यांना कुठलाही पुरावा सापडत नव्हता. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी या महिलेविषयी माहिती देणाऱ्यांना दोन लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं.
इकडे सकिना खान बेपत्ता असल्याने पाटील इस्टेट वसाहतीत कुजबूज वाढली होती. शंका कुशंका व्यक्त केल्या जाऊ लागल्या. मामी कुठेच दिसत नसल्याचं पाहून सकिना खान यांच्या भाचीने त्या बेपत्ता असल्याची तक्रार दिली आणि त्यानंतर अवघ्या काही तासात या खुनाला वाचा फुटली. पोलिसांनी सकिनाचा भाऊ आणि वहिनी यांना ताब्यात घेतलं. पोलिसी खाक्या दाखवताच या दोघांनीही खुनाची कबुली केली. पोलिसांनी दोघांनाही अटक केली. सध्या हे दोघेही पोलीस कोठडीत आहेत. सकिना खान यांच्या मृतदेहाचे उर्वरित अवयवांचा पुणे पोलीस शोध घेत आहेत. मात्र सख्या भावाने छोट्याशा प्रॉपर्टीपायी सख्या बहिणीचा खून केल्याचं उघडकीस आल्यानंतर शहरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.